आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे 9 एप्रिल मंगळवार. उद्या गुढीपाडवा हा सण आहे आणि उद्या खूप शुभ दिवस आहे. तर गुढीपाडव्याच्या आधी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर बघा, गुढीपाडव्यासंबंधी आपण यामध्ये माहिती बघणार आहोत. खूप सारे मला प्रश्न आलते की गुढीसाठी आपण कुठल्या रंगाची साडी घ्यावी किंवा कुठल्या रंगाची साडी आपण घेऊ नये, त्याचबरोबर जो कलश आपण वापरत असतो तो कुठल्या धातूचा असावा आणि गुढीला नैवेद्य आपण कशा प्रकारे दाखवायचा आहे किंवा कोणता नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. बघा, हे सगळ्यांना माहिती आहे की पुरणपोळी किंवा श्रीखंडपुरीचा नैवेद्य आवर्जून गुढीपाडव्याला केला जातो. पण आपण जो काही गोडाधोडाचा नैवेद्य केलेला आहे त्याच्या आधी आपल्याला एक नैवेद्य दाखवायचा असतो. जेव्हा आपण गुढी उभारतो आणि गुढीचं पूजन करतो तेव्हा आपल्याला आवर्जून एक नैवेद्य दाखवायचा आहे. जर तुम्हाला हे माहीत नसेल तर यावर्षी उद्याच्या गुढीपाडव्याला तुम्ही अवश्य असा नैवेद्य बनवा आणि नक्कीच तुम्ही असा नैवेद्य दरवर्षी गुढीपाडव्याला बनवत चला. हे खूप महत्त्वाचं आहे. बघा, बरेच जण गुढी उभारतात पण काही कारणांमुळे त्यांना माहीत नसतं की योग्य पद्धत काय आहे किंवा कशा वस्तू आपण त्यामधल्या वापरल्या पाहिजे. कारण ज्या काही वस्तू किंवा जे काही साहित्य आपण यामध्ये वापरतोय गुढी उभारण्यासाठी त्याला प्रत्येक गोष्टीला महत्त्व आहे, त्याचं वेगवेगळं महत्त्व आहे आणि त्यानुसार आपण ते वापरलं पाहिजे. कारण काहीही वापरून पूजेचं साहित्य चालत नाही. कारण जर आपण काहीही साहित्य वापरलं तर त्याचं योग्य फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे आपल्याला हे माहीत असणं खूप गरजेचं आहे की कुठलं साहित्य आपण गुढीसाठी वापरणं हे योग्य आहे, ते कसं असावं हे देखील आपल्याला माहीत हवं. कारण आपल्याला माहीत जर असेल या गोष्टी तरच आपण आपल्या पुढच्या पिढीला या गोष्टी सांगू शकतो. त्याआधी आपण बघूयात की थोडक्यात गुढीचं महत्त्व काय आहे मी तुम्हाला सांगते आणि नंतर या ज्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला एक एक करून सांगणार आहे. आता बघा, पहिल्यांदा गुढी उभारण्यासाठी आपण पाटाचा वापर करायचा आहे. गुढी कधीच जमिनीवरती उभा करायची नाही. एखादा पाट, चौरंग तुम्ही तिथे ठेवायचा आणि त्यावरतीच गुढी जी आहे ती उभारायची आहे. पाट किंवा चौरंग जो असतो तो आसन असतं, म्हणजेच आपल्या आयुष्यामध्ये स्थैर्य यावे किंवा आपलं जे आयुष्य आहे ते वेल सेटल असावं, यासाठी हा जो पाट असतो किंवा जे आसन असतं ते आपण गुढीला दिलेलं असतं. सुख समाधान भरभराट आपल्या आयुष्यामध्ये असावी त्यासाठी आपल्याला असं आसन गुढीला द्यायचं असतं. त्यानंतर बघा, आपण जे श्रीफळ ठेवत असतो, जो नारळ ठेवत असतो तिथे, तर ते सिद्धीचं प्रतीक असतं. जे काही पान सुपारी ठेवत असतो आपण, तर तो एक संकल्प असतो. बघा, नवीन वर्ष असतं ते, हिंदू नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होत असते आणि खूप सारे चांगले संकल्प या दिवशी किंवा या दिवसापासून केले जातात. तर एक संकल्प म्हणून पान सुपारी ठेवली जाते. हळद कुंकू जे ठेवलं जातं तर ते सौभाग्याचं प्रतीक म्हणून ठेवलं जातं. त्याचबरोबर जी काठी, वेळूची काठी आपण वापरत असतो, तर बघा ती खूप अशी दणकट असते, ती अशी वाकलेली वगैरे नसते. म्हणजेच काय, तर ते सामर्थ्याचं प्रतीक असतं की आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक अडचणीवरती आपण मात करू शकू आणि त्यामध्ये विजयी ठरू आणि प्रत्येक संकटाला तोंड देण्याची ताकद आपल्यामध्ये यावी, यासाठी आपल्यामध्ये सामर्थ्य यावं. आणि जशी ही वेळूची काठी आहे, अगदी भक्कम आहे, त्याप्रमाणेच आपण प्रत्येक आयुष्याच्या संघर्षामध्ये किंवा आयुष्याच्या प्रत्येक वळणावरती असं सामर्थ्य दाखवून उभं राहावं, हा त्यामागचा हेतू असतो. त्यामुळे वेळूची काठी जी आहे तर ते सामर्थ्य दर्शवत असते. त्याचबरोबर जी साडी आपण त्या गुढीला नेसवत असतो तर ती जरीची साडी जी आहे तर ते वैभव, ऐश्वर, सुख, समृद्धी, भरभराट यांचं प्रतीक असते. जी गाठी आपण साखरेच्या गाठीची माळ जी लावत असतो गुढीला, तर माधुर्य याचं ते प्रतिनिधित्व करत असते. म्हणजे काय, तर आपल्या कुटुंबामध्ये गोडवा, साखरेसारखा गोडवा निर्माण व्हावा यासाठी आपण साखरेची गाठी लावत असतो. आणि जी फुलांची माळ किंवा हार आपण फुलांचा गुढीला लावत असतो तर ते म्हणजे काय, तर मांगल्याचं प्रतीक असतं. सर्व काही आपल्या घरामध्ये मंगलदायी असावं, सर्व काही शुभ घडावं यासाठी तो पुष्पहार लावला जातो. त्याचबरोबर कडुनिंबाची जी पानं असतात तर ते आरोग्याचं प्रतिनिधित्व करत असतात. म्हणजेच काय, तर वर्षभर आपल्या घरामध्ये कुठलीच रोगराई येऊ नये, सगळ्यांचं आरोग्य हे चांगलं निरोगी असावं यासाठी आपण प्रार्थना करत असतो. येणारं वर्ष हे आपल्याला निरोगी आरोग्यदायी जावं यासाठी आपण कडुलिंबाची पानं जी आहेत ती गुढीला लावत असतो. आणि त्याचबरोबर जो कलश असतो तो कलश म्हणजे यशाचं प्रतिनिधित्व करतो किंवा विजयाचं प्रतिनिधित्व करतो. आपल्याला आपल्या येणाऱ्या प्रत्येक कामामध्ये यश मिळावं, आपण प्रत्येक आपल्या क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घ्यावी, आपल्या मुलाबाळांची, आपल्या पतीची प्रगती व्हावी आणि प्रत्येक कार्यामध्ये आपण सफल होऊन प्रत्येक कार्यामध्ये आपण नेहमी उच्च पदाला असावं, याचं प्रतिनिधित्व म्हणजेच यशाचं प्रतिनिधित्व कलश करत असतो. म्हणजे थोडक्यात काय, गुढी म्हणजे काय, तर विजयाचं प्रतीक आहे ते, सुख समृद्धी भरभराटीचं प्रतीक आहे. त्यामुळे आपण प्रत्येकजण आपल्या घरासमोर ही गुढी उभारत असतो. तर हे झालं त्याचं महत्त्व, कारण हे महत्त्व माहीत असणं देखील खूप गरजेचं आहे. तर आता बघूयात आपण की आपल्याला गुढीसाठी कुठली साडी वापरायची नाही. आता बघा, गुढीसाठी आपल्याला जरीची साडी वापरायची आहे किंवा काठपदराची तुम्ही कुठलीही साडी वापरू शकता. फक्त तुम्ही वापरलेली, स्वतः परिधान केलेली तशी साडी तुम्ही गुढीला वापरायची नाही. तुमच्याकडं एखादी घडी न मोडलेली साडी आहे, पण छान अशी ठेवणीतली साडी आहे, तुम्ही ती वापरलेली नाही, तर अशी तुम्ही काठपदराची साडी गुढीला नेसवू शकता. जर शक्य असेल तर तुम्ही नवीनही घेऊ शकता, पण जर तुमच्याकडे ऑलरेडी आहेत साड्या, त्या घडी न मोडलेल्या आहेत, अगदी छान आहेत, काठपदराच्या आहेत, तर तुम्ही ती साडी देखील गुढीसाठी वापरू शकता. लक्षात घ्या, गुढीसाठी साडी निवडत असताना ती काठपदर जरीची असावी, कारण बघा साडी जी असते ते वैभव, ऐश्वर, सुख समृद्धी याचं प्रतीक असते आणि आपल्या गुढीसाठी आपण काठपदराची साडी नेहमी गुढीला नेसवायची आहे. आता बघा, कुठला कलर आपल्याला, कुठला रंग गुढीसाठी, गुढीच्या साडीसाठी निवडायचा नाही आहे. तर पहिल्यांदा जो काळा कलर असतो, तर काळ्या कलरची साडी जरी काठपदरची असली तरीही ती गुढीसाठी कधीच निवडायची नाही. किंवा काळ्या कलरचा जो शेड असतो, काळी शेड असते, काही काही साड्यांमध्ये असते की त्याचा काठ जो आहे तो काळा असतो किंवा मध्येच काळा काळा असा कलर असतो, तर तशा कलरची साडी, तशा रंगाची साडी तुम्ही गुढीला कधीच नेसवायची नाही. काळा कलर आपल्याला गुढीच्या साडीमध्ये वापरायचा नाही. किंवा पांढरा कलर देखील आपल्याला घ्यायचा नाही. गुढीची साडी पांढऱ्या कलरची देखील कधीच नसावी. किंवा अशा असतात ना की काठ त्याचा लाल असतो आणि पूर्ण व्हाईट कलरची साडी असते, तशी ही साडी आपल्याला नेसवायची नाही. किंवा खूप जास्त पांढरा कलर आहे त्या साडीमध्ये, तर अशी ही साडी तुम्ही गुढीसाठी घेऊ नका किंवा गुढीला तशी साडी नेसवू नका. किंवा जो आपण खण किंवा ब्लाऊज पीस पण लावतो गुढीला, तर तो देखील काळा किंवा पांढरा असा घेऊ नका. किंवा अगदी डार्क शेड असतात, निळ्या किंवा अशा खूप डार्क निळी साडी असते तशी पण आपल्याला गुढीला नेसवायची नाही. तर तुम्ही आता गुढीसाठी कुठली साडी वापरू शकता, तर तुम्ही हिरव्या कलरची काठपदरची साडी वापरू शकता, लाल कलरची वापरू शकता, सोनेरी कलरची वापरू शकता किंवा मग गुलाबी कलरची वापरू शकता, पिवळ्या कलरची वापरू शकता. मग त्याला काठ थोडेसे निळे जांभळे असतील तरीही चालतील. त्याचबरोबर लाईट निळा कलर असेल किंवा पैठणीमध्ये पण छान असे निळे कलर असतात तर तशी तुम्ही वापरू शकता किंवा मग चिंतामणी कलर असतो, जांभळा कलर असतो तो तुम्ही वापरू शकता, काही हरकत नाही. फक्त मी सांगितल्याप्रमाणे काळा, पांढरा, अगदी डार्क निळा असे कलर आपल्याला वापरायचे नाही आहेत, कारण बघा हे ऐश्वर वैभव याचं प्रतीक आहे आणि जी आपण साडी नेसवत असतो गुढीला तर त्या साडीकडे बघून आपल्या डोळ्यांना देखील एक समाधान वाटलं पाहिजे, एक खूप छान भावना आपल्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला साडी निवडायची आहे. आता जो आपण कलश वापरत असतो वर, तर तो कसा असावा, तर बघा कुठल्या धातूचा असावा. हा जो कलश वापरतोय आपण तो शक्यतो तांब्याचा असावा, तांबे या धातूचा असावा किंवा मग चांदीचा हा कलश असावा. बघा या दोन धातूंपैकी तुम्ही कुठलाही कलश वापरू शकता. चांदीचा कलश असेल तर चांदीचा वापरा किंवा मग तुमच्याकडे तांब्याचा तर सगळ्यांकडे असतो तर तांब्याचा तुम्ही कलश वापरू शकता. पण बघा बरेच जण असं करतात की स्टीलचा जो तांब्या असतो तो वापरतात, पण चुकूनही असा स्टीलचा तांब्या गुढीसाठी वापरू नका. तुम्ही तांब्याचा एक कलश, तांबे या धातूचा कलश नक्कीच विकत आणू शकता. गुढीसाठी तुम्ही अवश्य तो विकत आणा किंवा मग तुम्ही चांदीचा जर तुम्हाला घेणं शक्य असेल तर तुम्ही चांदीचा घ्या किंवा मग तांब्याचा कलश तुम्ही वापरू शकता. आणि काही जण कलश ठेवण्याऐवजी त्यावरती ग्लास देखील ठेवतात, तर असं आपल्याला ही चूक करायची नाही आहे, कारण आपण आत्ताच बघितलं की कलश हे यशाचं प्रतीक आहे आणि काही गोष्टींमध्ये आपल्याला या चुका करायच्या नाही आहेत. कधीच गुढीवरती ग्लास असा ठेवू नये, तर नेहमी आपण कलशच वापरायचा आहे, तांब्याचा किंवा मग चांदीचा. आणि हा जो कलश आहे तो तुम्ही पुन्हा देवघरामध्ये मंगल कलश स्थापनेसाठी पण वापरू शकता किंवा तुमच्या देवपूजेसाठी देखील वर्षभर वापरू शकता. आणि जी साडी मी तुम्हाला सांगितली तर जी करती स्त्री आहे घरातली तिने ती परिधान करायची आहे. शक्यतो तुम्ही ही कोणाला देऊ नका, तुम्ही स्वतः ती परिधान करा, कारण घरातल्या लक्ष्मीने ती परिधान केलेली खूप उत्तम.
आता बघा, या दिवशी आपण गोडाधोडाचा नैवेद्य बनवतो. बऱ्याच घरांमध्ये श्रीखंडपुरी बनवली जाते, पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. हा तर नैवेद्य आपण दाखवतच असतो, पण गुढी उभारल्यानंतर तिची पूजा केल्यानंतर आपल्याला एक नैवेद्य दाखवायचा आहे, तो आवर्जून दाखवायचा आहे प्रत्येकाने. तो नैवेद्य आहे शेवयाची खीर. तुम्हाला सकाळी सकाळी काय करायचे आहे, शेवयाची खीर ताजी ताजी बनवायची आहे. आदल्या दिवशी बनवली आणि ती दाखवली अशी चूक करायची नाही. तर सकाळी लवकर उठायचं आणि शेवयाची खीर बनवायची आहे. शेवयामध्ये थोडंसं तूप, दूध, साखर, वेलची पूड टाका. ड्रायफ्रूट्स असतील, सुकामेवा असेल तर तो तुम्ही टाकू शकता. आणि अशा पद्धतीने सुंदर अशी छान खीर जी आहे शेवयाची ती बनवायची आहे. ती गुढीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि घरातील सर्वांना ही खीर खायला द्यायची आहे. लक्षात घ्या, तुम्ही कितीही गोडाधोडाचा स्वयंपाक जरी बनवणार असाल तरी हा नैवेद्य, खिरीचा जो नैवेद्य आहे, शेवयाची खीर जी आहे ती तुम्हाला दाखवायची आहेच. तर अवश्य तुम्ही व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही माहिती सर्वांना खूप लवकरात लवकर कळेल आणि नक्कीच त्यांना या गोष्टी देखील कळतील. गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. येणारं वर्ष तुम्हाला सुख समृद्धी भरभराटीचं जावो.